नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीत युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, जो लोखंडाचा कारखान्यामध्ये रस काढतो तो एक माणूस असतो. जो आकाशामध्ये विमान उडवतो तो वैमानिक, तो एक माणूस असतो. आणि जो समुद्रामध्ये जहाज चालवतो तो कॅप्टन, तो पण एक माणूस असतो. जो सतत ड्रायव्हिंग करत असतो, ट्रक ड्रायव्हर असतो, तो पण एक माणूस असतो. पण तो तो माणूस म्हणजे एक बाप माणूस असतो. तो बाप माणूस कायम सतत मृत्यूशी तोंड देत असतो, मृत्यूशी झुंजत असतो. आणि त्याचा मृत्यू कधी येईल, केव्हा येईल, आपला सध्याचं वातावरण बघून आपल्याला कळलं असेल की त्याचा मृत्यू केव्हाही आणि कधी येऊ शकतो. पण हे सगळं त्याला माहीत असताना सुद्धा तो बाप माणूस हे सगळं कोणासाठी करतो? तो आपल्या मुलासाठी करतो, तो आपल्या संसारासाठी करतो. आणि त्याचा एवढा आत्मविश्वास असतो, त्याचा आत्मविश्वास एवढा भक्कम असतो की सतत सतत सुट्टी न घेता काम करणारा माणूस म्हणजे बाप माणूस. असा बाप माणूस एक परम सत्य आहे. आणि असा बाप माणूस कधीही केव्हाही या जगाशी लढण्यासाठी तयार असतो. आणि हा बाप माणूस आपली इच्छा, आपली आकांक्षा, आपले स्वप्न, आपली कल्पना आपल्या मुलामध्ये बघत असतो. म्हणून अशा बाप माणसाला मी इथे नमस्कार करतो. असा बाप माणूस म्हणजे कुटुंबाचा एक आधारस्तंभ असतो. असा बाप माणूस म्हणजेच एक मोठा एक वटवृक्ष असतो ना, ते वटवृक्षासारखा त्याचा आधार असतो. मित्रांनो, अशा बाप माणसाला मी इथे साष्टांग दंडवत करतो. मित्रांनो, असा बाप माणूस या जगामध्ये त्याचं अस्तित्व म्हणजे सर्व काय आहे. म्हणून या मित्रांनो, मी पुन्हा एकदा या बाप माणसाला तिसऱ्यांदा नतमस्तक होतो. जय महाराष्ट्र.